हॅलो.
हॅलो.
हा, कसं काय हवा धाराशिवला?
हा, नंबर 1.
कोणाची आहे?
घड्याळाची आहे बघा, घड्याळ घड्याळ अर्चनाताईची.
हा हा, येते का निवडून अर्चनाताई?
अरे बोलायची बात नाही, त्यांनी लय काम केली की हो राणादादा नाही.
अर्चनाताईच येते.
हा हा.
शेतकऱ्याची लय कामं केली ती, गोरगरिबांची कामं केली ती.
त्यासाठीच फोन केलतो तुम्ही, अर्चनाताईंना खासदार करायचं आहे, मतदान टाका अर्चनाताईला आणि दुसऱ्याकडे बी लक्ष ठेवा म्हणून तुम्हाला फोन केलतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. आमचं लक्ष आहे बघा.
म्या राणादादा समर्थक अंदुरहून नवनाथ मिटकरी बोलतो.
अच्छा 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 अच्छा.
आमचं मतदान अर्चनाताईलाच आहे.
अच्छा, ठीक आहे ठीक आहे, लक्ष राहू द्या, आजूबाजूला सांगा सगळ्यांना अर्चनाताईंना मतदान करा म्हणून.
सांगता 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 सांगता.
आमचं पूर्ण गाव आहे.
धाराशिव मध्ये कशी आहे हवा, बरी आहे का?
बस, छान आहे, छान आहे.
ठीक आहे ठीक आहे, लक्ष द्या, शेजा पाजाराला सांगा, महायुतीचा उमेदवार आहे अर्चनाताई.
झोपीमध्ये संसंत की आमच्या ह्या बिचाऱ्यानं लय काम केलं, लय पुण्य वाटून घेतलं, आम्हाला विमा मिळत नव्हता, कोण आमच्याकडे बघत नव्हतं, ह्या बिचाऱ्यामुळे आम्हाला आज शेतकऱ्याला काहीतरी चार पैसे मिळतेच.
हा हा.
ह्या दुसऱ्यांनी काय केलं हो, काय असं केलं नाही.
काय काय केलं नाही ते कोण, राणादादाचं एक नंबर काम आहे.
अर्चनाताई येते निवडून.
हा.
ठीक आहे ठीक आहे, असंच आशीर्वाद राहू द्या. तुमचं काय काम निघालं तर सांगा, आम्ही निम्म्या रात्री तुमचं काम करू.
अच्छा.